हवा असा खूप हट्ट केला. चिलूची समजूत घालायला खूप जण आले, पण हा शेवटी चिलूची समजूत कोण घातली ऐकायचंय? चला तर मग. एका झाडाच्या ढोलीत एक खारुताई राहत होती. ढोलीत तिचं एक छोटं असं बाळ होतं. बाळाचं नाव होतं चिलू. खारुताई बाहेर जाताना चिलूला बजावायची, चिलू बाळा बाहेर जाऊ नकोस हा, इथल्या इथेच बस, लांब जाऊ नको, मी येताना तुला भुईमुगाच्या शेंगा आणते. चिलू ढोलीतून बाहेर येऊन जवळच्या फांदीवर बसायची, टुकू टुकू पाहायची, चुरू चुरू खायची, जरा पुस्स झालं की सुरू सुरू ढोलीत पळायची. एकदा काय झालं, चिलू अशीच ढोली बाहेर येऊन बसली होती. अचानक आकाशातून पाऊस पडायला लागला. चिलू जरा दचकलीच, पण मग तिला पावसात भिजायची मोठी गंमत वाटली. कसं गारगार वाटत होतं. चिलूला खूप आनंद झाला. खारुताई घरी आल्यावर चिलूनं तिला सगळी गंमत जम्मत सांगितली. आता चिलू रोज पावसाची वाट पाहू लागली. पाऊस काही येईना, चिलूला चैन पडेना. ए आई, पाऊस पाड ना. खारुताई तिची समजूत घालू लागली. शहाणी माझी बाळ, असा हट्ट नाही करायचा, पाऊस असा पाडता येतो का? चिलू पण काही केल्या चिलू काही ऐकेना. तिचं रडणं आपलं सुरूच. तिकडून आला पोपट भाऊ. पोपट भाऊ म्हणाला, अरे आमची चिलू राणी का रडते? काय तिला पाऊस हवाय? तो कसा काय पाडता येणार? मी तुला गोड गोड पेरू देतो. हा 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 घे पेरू. अह, मला नको पेरू, मला हवाय पाऊस. ए आई, पाऊस पाड ना. चिलू काही ऐके ना, रडू काही थांबे ना. तेवढ्यात आली खार. चिलू बाळाला काय झालं? चिलू बाळाला काय झालं? कशानं तिला रडू आलं? चिलू काही ऐकत नाही, पाऊस पाऊस म्हणते, रडू काही थांबत नाही. बस माझ्या पंखावर, आकाशातून मारू फेरी आणि पळत येऊ झाडावरी. अह, मला नाही फिरायचं. ये आई, पाऊस पाड ना. चिलू काही ऐके ना, रडू काही थांबे ना. मोर आला. मोर थुई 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 नाचून गेला. मैना आली, गोड गोड गाणं गाऊन गेली. मैना आली, गोड गोड गाणं गाऊन गेली. पारवा आला, ऊ, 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 घुमून गेला. पारवा आला, ऊ, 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 घुमून गेला. माकड आलं, माकड चेष्टा करून गेलं. माकड आलं, माकड चेष्टा करून गेलं. कोणाचं काही चाले ना, चिलू रडायची थांबेना. तिचा आपला एकच ध्यास, पाऊस पाऊस पाऊस. हारुताई अगदी कंटाळून गेली. तेवढ्यात आला एक हत्ती. आज आमची चिलूताई अशी उदास का? आज आमची चिलूताई अशी उदास का? काय हवंय तिला? काही नको, तिला हवा एक धपाटा. एवढे सगळे समजावून गेले, तिचा आपला हट्ट संपतच नाही. तिला हवाय पाऊस, पण तो आत्ता कुठून आणणार? असा पाऊस आणता येतो का? हत्तेरी एवढंच ना, पिलुवेडी डोळे बंद कर, मी आणतो पाऊस. चिलूने डोळे बंद केले. मग हत्तीनं काय केलं, जवळच्या हौदातलं पाणी आपल्या सोंगेत भरलं आणि काय केलं, हळूच चिलूच्या अंगावर फवारा उडवला. अरेच्चा, हा तर पाऊस. चिलूला खूप आनंद झाला. ती नाचायला लागली, गायला लागली आणि कसं म्हणत होती बघा, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, पाऊस आला मोठा. आणि चिलूचं रडणं लगेच थांबलं. हारुताईला पण खूप आनंद झाला आणि हत्ती आपले कान फडफडावीत फडफडावीत निघून गेला. चला, आवडली का सगळ्यांना?
सर सर होडीतून दूर दूर जाऊया, सर सर होडीतून दूर दूर जाऊया, हातावर टपोऱ्या गारा झेलूया, हातावर टपोऱ्या गारा झेलूया, सर सर होडीतून दूर दूर जाऊया, सर सर होडीतून दूर दूर जाऊया. आईचा ताईचा आज चुकवून डोळा, आईचा ताईचा आज चुकवून डोळा, भिजलेल्या झाडाखाली होऊ सारे गोळा, भिजलेल्या झाडाखाली होऊ सारे गोळा, पाण्यामध्ये गिर गिर बिंगडी होऊया, पाण्यामध्ये गिर गिर बिंगडी होऊया, सर सर होडीतून दूर दूर जाऊया, सर सर होडीतून दूर दूर जाऊया. हळूहळू साठले हे अंगणात पाणी, हळूहळू साठले हे अंगणात पाणी, सांगा मला ढकलले पाण्यामध्ये कोणी? सांगा मला ढकलले पाण्यामध्ये कोणी? डुंबताना पावसाची गाणी गाऊया, डुंबताना पावसाची गाणी गाऊया. सर सर होडीतून दूर दूर जाऊया, सर सर होडीतून दूर दूर जाऊया. तुझी होडी माझी होडी कोण रे पुढे? तुझी होडी माझी होडी कोण रे पुढे? खेळाच्या या नादामध्ये शाळा ही बुडे, खेळाच्या या नादामध्ये शाळा ही बुडे. आनंदाच्या झुल्यावर सारे झुलूया, आनंदाच्या झुल्यावर सारे झुलूया. सर सर होडीतून दूर दूर जाऊया, सर सर होडीतून दूर दूर जाऊया. हातावरी टपोऱ्या काया झेलूया, हातावरी टपोऱ्या काया झेलूया. सर सर होडीतून दूर दूर जाऊया, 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 सर सर होडीतून दूर दूर जाऊया. लाल टांगा घेऊन आला लाला टांगेवाला, अरे लाल टांगा घेऊन आला लाला टांगेवाला. ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, हे ला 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 ला, हे ला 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 ला. शर्ट लाले लाल त्याची पॅन्ट लाले लाल, शर्ट लाले लाल त्याची पॅन्ट लाले लाल, टोपी लाले लाल त्याचा चाबूक लाले लाल, टोपी लाले लाल त्याचा चाबूक लाले लाल, लाले लाल चाबूक फिरवित आला टांगेवाला, अरे लाले लाल चाबूक फिरवित आला टांगेवाला. ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, हे ला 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 ला, हे ला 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 ला. रस्ता लाले लाल तिथली माती लाले लाल गे, रस्ता लाले लाल तिथली माती लाले लाल फुले लाले लाल फुले पाने लाले लाल, फुले लाले लाल फुले पाने लाले लाल, लाले लाल धुरळा उडवीत आला टांगेवाला, अरे लाले लाल धुरळा उडवीत आला टांगेवाला. ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, हे ला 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 ला, हे ला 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 ला. लाल फ्रॉक घालून आली लीला बोलत्याला, अरे लाल फ्रॉक घालून आली लीला बोलत्याला. ये रे लाला ने रे मला माझ्या गावाला, ये रे लाला ने रे मला माझ्या गावाला. लीला बसली टांग्यामध्ये टांगा सुरू झाला, अरे लीला बसली टांग्यामध्ये टांगा सुरू झाला. ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, ऐका लाला गातो गाणे ला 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 ला. लाल टांगा घेऊन गेला लाला टांगेवाला, अरे लाल टांगा घेऊन गेला लाला टांगेवाला. ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, ऐका लाला गातो गाणे ला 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 ला, ला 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 ला.
हा, आम्ही आता तर आजीबाई लेकीला फोन लावतात आणि फोन करून म्हणतात, अगं सुनीता, किती दिवस झाले मला तुझ्याकडे यायचंय, किती दिवस झाले मी आलीच नाहीये तुझ्याकडे, मला तुझी खूप आठवण येते. मग मुलगी काय म्हणते, ये नाही, त्याच्यात काय विचारायचंय, ये माझ्याकडे. मग आजीबाई म्हणतात, अगं मग भोपळा देते का पाठवून? मग लेक हसते आणि अगं तू तयार तर हो, उद्या सकाळी मी तुला घ्यायला येते. अगं पण तो भोपळा, अगं भोपळा वगैरे ती गोष्ट आपण नंतर बघू, तू तयार हो, तू सकाळी तयार लवकर हो आणि तुझ्या औषधांची बॅग घे, जपाची माळ घे, तुला ज्या पोथी वाचतेस त्या सगळ्या पोथ्या घे आणि तुझ्या साड्या घे, माझ्याकडे तू राहायला यायचंय. मग आजीबाई खुश होतात, आता आपल्याला लेकीकडे जायला मिळणार आहे म्हणून आनंदी होतात आणि रात्रीच बॅग भरून ठेवतात बर का. आणि त्या बॅगेमध्ये आपली आठवणीने औषधं, पोथ्या सगळं ठेवतात आणि सकाळी उठतात लवकर, आंघोळ वगैरे करून आपल्या लेकीची वाट पाहत असतात. आणि तेवढ्यात आवाज येतो, पीप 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 पीप.
पीप पीप. हा आवाज कसला येतोय? आजीबाई म्हणतात, कसला आवाज यायला लागलाय? तर एक गाडी आलेली असते आणि त्या गाडीतून आज लेक उतरते आणि म्हणते, आई मी आली आहे, आई मी आली आहे. आजीबाई तर बघतच राहतात, काय हे, ही गाडी काय आणि भोपळा नाहीये, माझी लेक तर घ्यायला आली आहे, मी कशी जाणार आहे, असं तिला वाटायला लागतं. आणि मग ती गाडी गाडीचं दार उघडते आणि आईला म्हणते, दे किल्ली आणि कुलूप दे, मी कुलूप लावते तुझ्या घराला आणि तुझी बॅग दे माझ्याजवळ. आणि ती बॅग घेते, कुलूप लावते आणि ती बॅग कारचं दार उघडून मागच्या सीटवरती ठेवते. आणि मग त्याच्यानंतर काय होतं, आईला पुढचं दार उघड उघडून बसवते आणि तिला छान सीट बेल्ट लावायला सांगते आणि तू या खिडकीतून सगळी जाताना मजा बघायची बर का. आणि आई पण खुश होती, हे काय नवीन नवीन छान छान. आणि मग रिमोटनी बंद करते आणि मग काय होतं, आजीबाई आणि लेक गाडीत बसतात बर का. आणि गाडीमध्ये बसल्यावर लेकीची माया खूप असते की नाही, तर आईच्या आवडीची भजनं लावते कार चालवताना. आणि आजीबाई पण छान डोलत असतात, वा वा मस्त मस्त. आणि खिडकीतून छान वारा येत असतो आणि बघत असतात. मग एसी चालू करते, अगो हे काय किती थंड झाली गाडी, असं आई बघाय म्हणते. हो अगं आई, एसी आहे हा, बघ तू काचेतून तुला सगळं बाहेरचं दिसणार आहे. मग बघायला लागते बघायला लागते रस्त्यानी आजीबाई आणि लेक चाललेले असतात गाडीत बसून आणि बघतात बघतात खुश होतात. आणि थोडा वेळ जातो, मग बघतात, अरे जंगल दिसत नाहीये आणि कुठले प्राणी दिसत नाहीये, गेले कुठं हे, असा विचार करतात. मग लेकीला विचारतात, आजीबाई अगं जंगल कुठं गेलं आणि त्या जंगलात राहणारे वाघोबा, लांडगा, कोल्हा कुठं गेले? मग लेक सांगते, अगं आई सगळ्या माणसांनी काय केली, जंगल तोड केली आणि त्या जागी बघ तिथं हॉटेल तयार केले, घरं बांधली आहेत, डांबरी रस्ते बांधलेत आणि असं होसय होय इतकी जंगल तोड झाली इतक्या वर्षात, मग कसं ग, मग ते प्राणी कुठे राहतात असं आईला विचारते ती. मग ती म्हणते, ते सगळे प्राणी आता प्राणी संग्रहालयात गेलेत असं आई सांगते. हो, मग त्यांची माझी भेट कशी होणार? वाघोबा, लांडगा, कोल्हा सगळ्यांना मला भेटायचंय, ते कधी भेटणार मला?
असं म्हणल्यानंतर, अगं आपण संध्याकाळी प्राणी संग्रहालयात मी तुला घेऊन जाते आणि मग तू बघ. नाही म्हणते आजीबाई, मला तू आत्ता घेऊन जा. कारण काय, वृद्धांचा हट्ट पण लहानांसारखाच असतो. तर ती लेक पण तयार होते आणि ती गाडी वळवते कुठे, प्राणी संग्रहालयाकडे वळवते आणि गाडी पार्क करते तिथे. आणि आतमध्ये आजीबाई आणि लेक जातात, बघायला लागतात. हे बघ आई, हे मोठा पिंजरा दिसतोय की नाही, त्या पिंजऱ्यामध्ये सगळ्या प्राण्यांना ठेवलंय. मग कोल्हा लांबून बघतो, अरे ह्याच आजीबाई होत्या ना, आजीबाई आल्या आहेत काय, आजीबाई आल्या आहेत काय. मग तो हत्तीला सांगतो, सगळ्या प्राण्यांना सांगतो, ते सगळे खुश होतात, आजीबाई आल्या, आजीबाई आल्या. आणि त्यांना पाहून आजीबाईंना पण खूप आनंद होतो. आणि आजीबाई वाघाकडे बघत असतात, तो काही बोलत नसतो, काही ते तो वर करून काही हसत नसतो. मग तो म्हण ती आजीबाई म्हणते, काय रे वाघोबा, मागच्या वेळेला मी तुला फसवून गेले म्हणून तू माझ्यावर चिडलायस का? नाही, नाही म्हणतो वाघोबा. मग काय झालं तुला? अगं आजीबाई, आम्ही तेव्हा जंगलात राहत होतो, तिथे आम्ही मुक्तपणे फिरत होतो आणि आम्हाला पाहिजे तेव्हा भूक लागली तेव्हा खात होतो, पाणी पित होतो आणि सगळीकडे फिरत होतो. पण ह्या घरामध्ये आम्हाला आणून ठेवलंय ना, इथं काही आमचं मन लागत नाही, इथं जेवण पण जात नाही, आम्ही आपले कंटाळून गेलोय ह्या सगळ्या वातावरणाला. मग आजीबाई म्हणते, हो बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मग आजीबाई म्हणते, ह्याला काहीतरी उपाय केला पाहिजे. हं, मग काय करावा उपाय, काय करावा उपाय, म्हणून आजीबाई विचार करते. मग आजीबाई म्हणते, ह्याला एकच उपाय आहे, परत जंगल तयार झाली पाहिजे, झाडं लावली पाहिजे. मग आजीबाई म्हणते, प्राण्यांनो तुम्ही काही काळजी करू नका, मी आता सगळ्यांना सांगणार आहे की झाडे लावायची आहेत, जंगल तयार झाली पाहिजेत आणि मग तुम्हाला मीच येऊन इथून सोडून नेते, मग तुम्ही जंगलात राहा. मग सगळेजण आनंदी होतात, हो का? मग माझ्या बरोबर म्हणा बर का, झाडे लावू शंभर, पहिला आमचा नंबर, झाडे लावू शंभर, पहिला आमचा नंबर. सगळे प्राणी आनंदाने नाचायला लागतात, नाचायला लागतात.
आजीबाई आणि लेक घरी आनंदाने निघून जातात.
अशा प्रकारे गाणी, गोष्टी यातून मुलं खूप काही शिकत असतात. मूल जसं वाढेल तसं मुलांच्या गोष्टींमध्ये बदल केले पाहिजेत. त्यांना मुलांच्या मुलांना संतांच्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. संतांनी समाज प्रबोधनाचं मोठं कार्य केलं आहे. ते संत मुलांना कळले पाहिजेत. आधी आपण माहिती करून घेतली पाहिजे. त्याप्रमाणेच आपलं बोलणं, वागणं, आचरण प्रथम आपलं असलं पाहिजे आणि आपोआपच मुलं आपलं निरीक्षण करून ते आत्मसात करतात. राष्ट्रपुरुषांच्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. यामधून देशभक्ती मुलांमध्ये निर्माण होते. आपले हिंदू राष्ट्र सांभाळण्याची जबाबदारी, क्षमता त्यांच्यामध्ये आपण निर्माण केली पाहिजे. हिंदू राष्ट्र आपलं टिकवलं पाहिजे. संत आणि राष्ट्रपुरुष यांच्या कथा आधी आपण वाचल्या पाहिजेत आणि मुलांना सांगितल्या पाहिजेत. त्यामधून समाजप्रबोधन आणि राष्ट्रकार्य हे दोन्हीही साध्य केले पाहिजेत. यासाठी म्हणून आपण वीर सावरकर, चाफेकर बंधू, नेताजी सुभाषचंद्र बोस, बळवंत फडके अशा राष्ट्रपुरुषांच्या गोष्टी आपण वाचल्या पाहिजेत. संत ज्ञानेश्वरांनी कितव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली हो आणि जगाला ज्ञान दिलेलं आहे. आज सोळाव्या वर्षाची मुलं काय करतात? तर तिथं कुठंतरी आपण आपला आदर्श मुलांपर्यंत पोहोचवण्यात कुठेतरी कमी पडत आहोत, तर ती कमी भरून काढावी आणि स संत ज्ञानेश्वरांनी रचलेलं पसायदानाने आजच्या कार्यक्रमाची सांगता करीत आहोत आणि जो जे वांछिल तो ते लाहो असे ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा कार्यक्रम संपवित आहोत. धन्यवाद.